आज्ञाचक्राला आपण ॲक्टिवेट करून घेतलेला आहे. उजव्या हाताचे इंडेक्स फिंगर, त्याच्याने आपण ज्या ठिकाणी कुंकू लावतो त्या ठिकाणी क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज असं बोट फिरवून घ्यायचं आहे. आज्ञाचक्रामधनं आपण श्री दत्तगुरू महाराजांचा कलियुगामधील अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांना बघायचंय. त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. आपले दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. अग्नीची देवता सूर्यनारायणांना आज्ञाचक्रातनं बघायचे, त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. कल्पना करायची सूर्यनारायणांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. अग्नितत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत. प्रत्येक क्षणाला अग्नितत्वाचे खूप आभार मानायचे. श्रीपाद श्रीवल्लभांचे खूप आभार मानायचे. अतिशय विलोभनीय रूप असलेले श्रीपाद श्रीवल्लभ दत्तगुरू महाराज, ज्यांनी तेराव्या शतकामध्ये आंध्र प्रदेशातील pithampur ला जन्म घेतला. सिद्धमंगल स्तोत्र जे त्यांना अतिशय प्रिय आहे त्याचे पठन आपण करत आहोत. श्रीमदनंत श्री विभूषित अप्पल लक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंडा श्री विजयी भव. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. खूप आभार मानायचे ह्या कलियुगामधील प्रथम अवताराचे. अतिशय देखणे स्वरूप असलेले श्रीपाद श्रीवल्लभ महाराज यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात.
त्यांच्या आशीर्वादामुळे मणिपूर चक्रामधला प्रत्येक सक्षम अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे बीजाक्षर रमद्वारे. रम रम रम. सावकाश आपले दोन्ही हात नाभीच्या दोन्ही बाजूनी ठेवा. बहात्तर हजार नाड्यांचे केंद्रस्थान असलेले नाभीची मागची बाजू, या बहात्तर हजार नाड्यांमधील तीन महत्त्वाच्या नाड्या चंद्रनाडी, सूर्यनाडी, सुषुम्ना नाडी यांचा अभ्यास आपण करत आहोत. भरभरून या वैश्विक शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. श्रीपाद श्रीवल्लभांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. श्री विद्याधरी राधा सुरेखा श्री विद राखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंडा श्री विजयी भव. माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंडा श्री विजयी भव. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. जणू श्रीपाद श्रीवल्लभांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. जलतत्वरूपी पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा इत्यादी पवित्र नद्या कल्पना करायची. यांच्यामधील पवित्र अमृत जलाद्वारे श्रीपाद श्रीवल्लभांना आपण स्नान घालत आहोत.
त्या पवित्र जलाद्वारे आपल्या शरीरामधले जलतत्व उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार मानायचे जलतत्वाचे, चंद्रग्रहाचे, पवित्र नद्यांचे, ज्याद्वारे शरीरातली विसर्जन क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. सत्य ऋषीश्वर दुहितानंदन बापानाचुर्य श्री चरणा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंडा श्री विजयी भव. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. या चक्राची आधिदेवता श्री गणेशा यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. ओम गम गणपतये नमः. गणपती बाप्पांचे आपल्याला पृथ्वी तत्वरूपी भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. पृथ्वी तत्वरूपी pithampur या स्थानी असलेली श्रीपाद वल्लभांची मूर्ती, त्यांचे आपल्याला पृथ्वी तत्व स्वरूपातील आशीर्वाद मिळत आहेत. शरीरातला पृथ्वी तत्वरूपी अस्थि धातू व्यवस्थित काम करत आहे. मूलाधार चक्रामधील प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर लमद्वारे लम सावित्री काठक चयन पुण्यफला भारद्वाज ऋषी गोत्र संभवा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंडा श्री विजयी भव. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहाचे, पृथ्वी तत्व स्वरूपामधील अस्थि धातूचे. बीजाक्षर लमद्वारे लम लम लं. आपले दोन्ही सक्षम पाय, मूलाधार चक्रामधला सूक्ष्म अवयव अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. प्रत्येक अवयवांचे खूप आभार मानायचे. सावकाश आपले दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवायचे. वात्सल्यपूर्ण असलेली श्रीपाद श्रीवल्लभांची मूर्ती आणि अतिशय देखणे स्वरूप, भरभरून त्यांच्या डोळ्यांमधून वात्सल्य वाहत आहे. प्रेमास्वरूप असलेली ही सुंदर मूर्ती. प्रत्येक क्षणाला श्रीपाद श्रीवल्लभांचे खूप आभार मानायचे. प्रेमाचे स्थान असलेले आपले हृदय, जिथून भरभरून प्रेम वाहत आहे. प्रत्येकाबद्दल सातत्याने चांगले विचार, जणू श्रीपाद श्रीवल्लभांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये त्यांचे आशीर्वाद कायम स्वरूपामध्ये राहू दे. प्रत्येकाचे त्यांच्या जन्मस्थानी, कर्मभूमी या ठिकाणी दर्शन होऊ दे, ही माझी मनापासून इच्छा. प्रत्येकाचे ह्या वैश्विक शक्तीद्वारे कल्याण होत आहे. या कलियुगामध्ये तारून जाण्यासाठी असलेला हा प्रभावी अवतार, प्रत्येक क्षणाला या मंगल अवताराचे खूप आभार मानायचे. शिवशक्तीचे स्थान असलेले अनाहत चक्र, वायू तत्वरूपी श्री हनुमानजी आपल्या शरीरामध्ये कार्यरत आहेत. श्री हनुमानजींना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओम हम हनुमते नमः. शरीरातील वायू तत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. वायू तत्वाचे खूप आभार. दो चौपाती देव लक्ष्मी गण बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंडा श्री विजयी भव. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सक्षम अवयवाचे बीजाक्षर यम द्वारे. यम यम यम. आपल्या चांगल्या हृदयाचे खूप आभार, चांगल्या अंतर्मनाचे खूप आभार मानायचे. जेव्हा सातत्याने आपण सगळ्यांच्या कल्याणाचा विचार करत असतो, त्याद्वारे या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद भरभरून आपल्याला मिळत आहेत. खूप आभार. एक शुद्ध भाव, एक चांगली आंतरिक शक्ती आणि ज्योती स्वरूपामधील पवित्र आत्मा, त्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप झालेलो आहोत. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. कल्पना करायची आहे, बुद्धीची देवता, विद्येची देवता, साक्षात देवी सरस्वती आपल्या कंठाच्या मध्यस्थानी विराजमान झालेल्या आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. श्रीपाद श्रीवल्लभांचे खूप आभार मानायचे. पुण्यरूपिणी राजंबासुत गर्भ पुण्यफल संजाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंडा श्री विजयी भव. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. खूप आभार मानायचे तिथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे बीजाक्षर हम द्वारे. हम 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 देवी सरस्वतींचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे, सगळ्यांचं कल्याण होत आहे. सावकाश दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवा. सूक्ष्म स्वरूपामधील चित्रगुप्त खांद्याच्या ठिकाणी आपल्या प्रत्येक कर्माचा हिशोब लिहून ठेवत आहे. आकाश तत्वरूपी आपले विचार झालेले आहेत, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. आकाश तत्वाचे खूप आभार मानायचे, चित्रगुप्तांचे खूप आभार. बीजाक्षर हम द्वारे हम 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 सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवा. आज्ञाचक्र पवित्र आत्म्याचे स्थान, पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. सगळ्या रेकी गुरूंचे, आध्यात्मिक गुरूंचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. आज्ञाचक्रामध्ये गुरुच्या स्थानी आपण श्रीपाद श्रीवल्लभांना बघत आहोत, त्यांची आपण मानस पूजा करत आहोत. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. प्रत्येक क्षणाला त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. सुमती नंदन नरहरी नंदन दत्तदेव प्रभु श्रीपादा, जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंडा श्री विजयी भव. श्रीपादराज श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. अतिशय प्रभावी असलेले सिद्धमंगल स्तोत्र ज्याचे आपण रोज पठण करत आहोत, ज्याद्वारे श्रीपाद श्रीवल्लभांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. सिद्ध असलेले हे मंगल स्तोत्र ज्याद्वारे संपूर्ण कुटुंबाला त्याचे आशीर्वाद मिळत आहे. खूप आभार मानायचे श्रीपाद श्रीवल्लभांचे. हे सिद्ध मंगल स्तोत्र ज्यांनी लिहिले आहे त्यांचे खूप आभार मानायचे. चांगल्या श्रवण शक्तीचे खूप आभार. चांगल्या श्रवण शक्तीद्वारे चांगली स्तोत्र, चांगले मंत्र, श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्र सारामृत जे आपण रोज त्याचे अध्याय ऐकत आहोत, खूप आभार मानायचे या दिव्य पोथीचे. चांगल्या आणि उत्तम श्रवण शक्तीचे खूप आभार. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सावकाश दोन्ही हात आपल्या सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. या ब्रह्ममुहूर्तावर सगळ्या चांगल्या शक्तींचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहे. खूप आभार मानायचे. परमतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. परमतत्व शिवतत्व, एक आर्तसात शिवतत्वाला की कायम त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहू दे, अखंड आपली सेवा घडत राहू दे. आनंदमय कोशामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. विविध धार्मिक स्थळांना आपल्या भेटी होत आहे. खूप आभार म्हणायचे या धार्मिक स्थळांचे ज्या ठिकाणी आहे चैतन्यमयी अशी शक्ती जिच्याद्वारे आपली आंतरिक शक्ती जागृत होत आहे. सगळ्यांबद्दल सातत्याने चांगले भाव, चांगले विचार, आणि सगळ्यांचे कल्याण होऊ दे हा निस्वार्थी भाव, त्याद्वारे शिवतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. खूप आभार मानायचे शिवतत्वाचे प्रत्येक क्षणाला, श्रीपाद श्रीवल्लभांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. फक्त सोळा वर्ष वय असलेले श्रीपाद श्रीवल्लभ गुरु महाराज, अतिशय देखणीय असे स्वरूप, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. अतिशय दयाळू असलेले हे स्वरूप, त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे या ब्रह्ममुहूर्तावर. पीठिका पुरनित्य विहारा मधुमती दत्ता मंगलरूपा, जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदकंडाशी विजयी भव. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. या सूक्ष्म अवयवांची कार्यक्षमता वाढलेली आहे. खूप आभार मानायचे श्रीपाद श्रीवल्लभांचे ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. सक्षम दोन्ही मेंदूंचे खूप आभार मानायचे. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे. जणू सूर्यनारायणांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सूर्यनाडीद्वारे भरभरून ही ऊर्जा आतमध्ये येत आहे.
खूप आभार शरीरामधल्या तीन महत्त्वाच्या नाड्यांचे, चंद्रनाडी, सूर्य नाडी आणि सुषुम्ना नाडी, ज्यांची कार्यक्षमता वाढलेली आहे. खूप आभार मानायचे आपल्या चांगल्या बुद्धिमत्तेचे बीजाक्षर ओमद्वारे. अ श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सिद्धमंगल स्तोत्र ज्यामध्ये आहे नऊ ओव्या, जणू काही त्याचा संबंध आपल्या शरीरामध्ये असलेल्या नऊ चक्रांशी. प्रत्येक ओवी अतिशय प्रभावी. खूप आभार मानायचे या दिव्य मंगल स्तोत्राचे. सिद्ध असलेले हे मंगल स्तोत्र ज्याच्या पठनामुळे मंगल लहरी आपल्या वास्तूमध्ये आहे. भरभरून श्रीपाद श्रीवल्लभांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार म्हणायचे. जणू ह्या सिद्ध मंगल स्तोत्राद्वारे एक कवच आपल्या भोवती निर्माण झालेले आहे. नकारात्मक ऊर्जांपासून आपण खूप लांब आहोत. चांगल्याच गोष्टी आपल्या आयुष्यात घडत आहेत. प्रत्येक क्षणाला या सुंदर स्तोत्राचे खूप आभार मानायचे. जास्तीत जास्त आपण ह्या सिद्धमंगल स्तोत्राचे आणि श्रीपाद श्रीवल्लभ या पोथीचे पारायण करत आहोत. खूप आभार.
या कलियुगामधील दिव्य अवताराचे त्यांची प्रचिती ते आपल्याला क्षणोक्षणाला देत आहेत. खूप आभार मानायचे. या कलियुगामध्ये तारून जाण्यासाठी अतिशय प्रभावी असलेले सिद्ध मंगल स्तोत्र आणि श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण. खूप आभार. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभांचे आशीर्वाद भरभरून आपल्याला मिळत आहेत. आपल्याद्वारे आपल्या कुटुंबाला, कुटुंबातील प्रत्येक सदस्याला मिळत आहे. प्रत्येक क्षणाला या दिव्य मंगल अवताराचे खूप आभार मानायचे. दत्तगुरु महाराजांचे खूप आभार. दत्तगुरु महाराजांचे कलियुगामधील विविध अवतार, नरसिंह सरस्वती महाराज, श्री स्वामी समर्थ, सूक्ष्म सूक्ष्म अंश असलेले गजानन महाराज, साईबाबा आणि इतर सगळे दत्तगुरु महाराजांचे अवतार यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. अवधूत चिंतनम श्रीगुरुदेवदत्त. अवधूत चिंतनम श्रीगुरुदेवदत्त. अवधूत चिंतनम श्रीगुरुदेवदत्त. दत्तगुरूंचा आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचं कल्याण होत आहे. ओ